वन बुलढाणा मिशनचे संदिप शेळके 3 एप्रिलला भरणार उमेदवारी अर्ज. वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदिप शेळके लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. परिवर्तन रथयात्रेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हा त्यांनी पिंजून काढला. आता ते लोकसभा उमेदवारीचा अर्ज 3 एप्रिल रोजी दाखल करणार आहेत. वन बुलढाणा मिशनच्या कार्यालयातून एक प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती देण्यात आली आहे. जिल्ह्यातील कष्टकरी शेतकरी तसेच तरुणांच्या भवितव्यासाठी संदिप शेळके यांनी लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्ह्याचा कायापालट करण्यासाठी आपण कटिबद्ध असून विकासाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवणार असल्याचे संदिप शेळके यांनी म्हटल्याचे प्रसिद्धी पत्रकात नमूद आहे. 10 महिन्यांपूर्वी संदिप शेळके यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार केला होता. त्या दृष्टीने जिल्हाभर परिवर्तन रथयात्रेच्या माध्यमातून त्यांनी जनतेशी संवाद साधला. या दरम्यान त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. आता 3 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.